Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
डॉक्टर पतंगराव कदम यांच्यामुळेच माझी राजकीय वाटचाल सुरू. माझ्यासाठी अखंड ऊर्जास्रोत म्हणजे डॉक्टर पतंगराव कदम. आमदार जयकुमार गोरेंचं भावनिक वक्तव्य. आमदार जयकुमार गोरेंचं पदाधिकारी कार्यकर्त्यांनी स्मृतीस्थळावर केले अभिवादन. फक्त महाराष्ट्रच नव्हे तर देशाच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात ज्यांच्या कर्तृत्वानं क्रांती झाली ते स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम माझ्यासाठी अखंड ऊर्जास्रोतच होते. त्यांचे मार्गदर्शन आणि पाठिंब्यावरच माझे राजकारण, समाजकारण सुरू झालं असून त्यांचे मार्गदर्शन व शिकवण नेहमीच माझ्यासाठी दीपस्तंभाप्रमाणे अढळ राहील, असे भावनिक मत आमदार जयकुमार गोरे यांनी व्यक्त केले. कडेगाव तालुका वांगी येथील डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून समाधीचं दर्शन घेताना ते बोलत होते. यावेळी मानखटाव मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार जयकुमार गोरे पुढे म्हणाले, राज्याच्या सहकार, राजकीय, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रावर डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कर्तृत्वाची छाप होती. त्यांच्या कर्तृत्वामुळेच माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता राजकारण व समाजकारणात आला. त्यांच्या नेतृत्वाखालीच मी राजकारण, समाजकारणाचे धडे घेतले. त्यांच्या सहकार्य आणि पाठिंब्यावरच माझ्यासारख्या अनेकांची कारकीर्द उभी राहिली. पतंगराव कदम माझ्यासाठी आधारवड आणि सर्वस्व होते. माझ्या पाठीशी त्यांनी मोठे पाठबळ उभे केले. राजकीय वाटचालीत त्यांनी मला मार्ग दाखवत ताकद दिली आणि ऊर्जा दिली. आज त्यांच्या स्मृतीस्थळावर आल्यावर आम्हा सर्वांना ऊर्जा मिळाली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले अनेक युवक त्यांनी दाखवलेल्या वाटेवरून मार्गक्रमण करत आहेत. या भागातील दुष्काळ हटवून त्यांनी इथं कृषी आणि औद्योगिक क्रांती केली आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या मानखटाव मतदारसंघातील दुष्काळ मुक्तीची लढाई अंतिम टप्प्यात आणली आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर त्यांनी दिल्ली, अमेरिका आणि दुबईपर्यंत शैक्षणिक क्रांती केली. माझ्या राजकीय सामाजिक प्रवासात त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आमदार गोरे पुढे म्हणाले, आज पतंगराव कदम हयात असते तर अनेक राजकीय प्रवाह वेगळे दिसले असते. त्यांनीच सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस यांच्याशी माझी ओळख करून दिली होती. या दोघांचे खूप चांगले संबंध होते. आम्ही कदम साहेबांच्या विकासाच्या वाटेवर मार्गक्रमण करत राहणार आहोत. कार्यकर्ते घडवण्यात त्यांची हातोटी होती. सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून राजकारण, समाजकारण करण्याची त्यांची परंपरा आम्ही पुढे घेऊन जाणं हीच त्यांना आदरांजली ठरणार आहे, असंही आमदार गोरे म्हणाले. यावेळी आमदार गोरे व कार्यकर्त्यांना संपूर्ण समाधी परिसर पाहणी केली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
त्याच नेतृत्वाकडं बघत मी राजकारण शिकलो, असे या राज्याचे थोर नेते डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मारकाला भेट देण्याचा आज योग आला. 3च दिवसापूर्वी या स्मारकाचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाच्या निमित्तानं वास्तविक पाहता मनापासूनची इच्छा असतानाही त्या दिवशी पोचू शकलो नाही. म्हणून आज मी आणि माझे सगळे सहकारी, ज्या सहकाऱ्यांच्या ताकदीवर, जीवावर माझं राजकारण उभं राहिलं, ते माझे सगळे सहकारी मिळून आम्ही आज साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, पुतळ्याचंही दर्शन घेतलं. पतंगराव कदम साहेब माझ्यासाठी एक ऊर्जा होती, माझ्यासाठी आधार होते, माझ्यासाठी सर्वस्वच पतंगराव कदम साहेब होते. आणि त्यांनी कायम माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी पाठबळ उभं केलं. त्यांनी काय दिलं हा विषय महत्त्वाचा नाही, पण त्यांनी मला प्रेम दिलं आणि मला काम करण्याची ताकद, शक्ती दिली आणि काम करण्याचा मार्ग त्यांनी मला दिला. ते आपल्या सगळ्यांना खूप लवकर सोडून गेले. वास्तविक पाहता आज पण ते आपल्यासोबत असते तर अनेक राजकीय प्रवाह वेगळे असते. तो आज या ठिकाणी येत असताना एक ऊर्जा मिळते. त्यांनी जे शिकवण दिली, त्यांनी जे आदर्श आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पुढे ठेवले, माझ्यासारखे अनेक युवक त्यांच्या नेतृत्वाखाली घडत असताना जो आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे, त्या आदर्शाच्या पाठी जात असताना मला मनापासूनचा अभिमान आहे की त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांनी जे काम या कडेगाव पलूस मतदारसंघामध्ये उभं केलं, या भागाचा दुष्काळ मी बघितलेला आहे. तो दुष्काळ त्यांनी संपवला. आज हा भाग सुजलाम सुफलाम झाला आणि या भागातली औद्योगिक क्रांती असेल, शैक्षणिक क्रांती असेल, ही सगळी क्रांती त्यांनी उभी केली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या मतदारसंघामध्ये दुष्काळमुक्तीच्या दिशेनं लढाई उभी केलेली आहे. ती लढाई अंतिम टप्प्यामध्ये आहे. विकास कामाच्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना बरंचसंच काम आम्ही पुढे घेऊन जाऊ शकलो आणि ह्या सगळ्या माझ्या राजकीय प्रवासामध्ये, सामाजिक प्रवासामध्ये पतंगराव कदमांचं खूप मोठं योगदान आहे. किंबहुना ते नाव वगळून माझं राजकीय कर्तृत्व असेल किंवा माझं जीवन अपूर्ण आहे, अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त होतात. मी या ठिकाणी साहेबांच्या समाधीचं दर्शन घेत असताना आणि माझ्या सगळे सहकाऱ्यांना मी आज मुद्दाम घेऊन आलो की या कर्तृत्वानं, या माणसानं जे कर्तृत्व घडवलेलं आहे त्याच कर्तृत्वाचा विचार घेऊन आपण सगळेजण पुढे चाललो.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.